मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की अक्षय हातामध्ये कॅन्डल घेऊन रमाच्या खोलीकडे जायला निघालेला असतो. घरात अंधार असतो तर रमा देखील हातात कॅन्डल घेऊन अक्षयला भेटायला बाहेर पडलेली असते. दोघांची एकमेकांना धडक लागते आणि या गडबडीत रमाच्या हातामध्ये जी कॅन्डल असते त्याचं मेण अक्षयच्या हातावरती सांडतं. रमाला खूप वाईट वाटतं आणि ती पटकन त्याला आतमध्ये घेऊन येते क्रीम लावण्यासाठी. इकडे देविका आणि नील दोघेजण पुन्हा एकदा रमाला त्रास देत असतात. तिला जबरदस्ती हातातून तिच्या ब्लड काढून घेतात, जेणेकरून ते लॅबला पाठवून त्याची टेस्ट करण्यात येईल. रमाच्या शरीरामध्ये नशेच्या गोष्टी आहेत, अंमली पदार्थ आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलेलं असतं. रमा मात्र शुद्धीतच असते हे दोघांनाही माहीत नसतं. नील आणि देविका म्हणू लागतात, आता जेव्हा हे ब्लड सॅम्पल लॅबमध्ये जातील, रिपोर्टमध्ये या माहीच्या शरीरात नशेच्या गोष्टी आहेत हे आढळल्या तर आपल्या गोष्टी सोयीस्कर होतील असे म्हणत ते रूमच्या बाहेर जातात. दोघेजण रूमच्या बाहेर गेल्यानंतर रमा विचार करू लागते, हे सर्व काय होत आहे? या लोकांनी मलाही ते डांबून ठेवलेलं आहे, यामध्ये यांचा फायदा आहे. ते त्यांच्या मुलीला मला म्हणून दाखवत आहे. त्यांनी वकिलांसोबत सुद्धा मी त्यांची मुलगी आहे असं दाखवलेलं आहे, पण असं का होत आहे? त्या वकिलांना यांची मुलगी कोण आहे हे माहीत नाही का? यांना माझा फायदा करून घ्यायचा आहे म्हणूनच त्यांनी मला इथे जबरदस्ती ठेवलेला आहे असा विचार रमा करते. तिचा फोटोसुद्धा या घरात नाहीये. या सर्व गोष्टींचा ती सारासार विचार करत असते. इकडे अक्षयच्या हाताला माही क्रीम लावू लागते. त्यानंतर दोघेजण गप्पा मारू लागतात. अक्षयची नजर खिडकीजवळ जाते तर रमाने त्याच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेले असते. तो कपडे पाहून म्हणू लागतो की हे असले कपडे मी घालायचे आहेत का? रमा हसते आणि म्हणते की हो, मी तुमच्यासाठी हे सरप्राईज आणलेलं आहे. त्यावर अक्षय म्हणतो, पण तुला तर हे असले कपडे आवडत नाही ना? माही सांगू लागते की हो, मला माहीत आहे की असं आवडत नाही, पण यावर्षी मी ठरवले की काहीतरी वेगळं करायचं. त्यावर अक्षय म्हणतो, ठीक आहे, मी हे कपडे एका अटीवर घालेल, जेव्हा मी आणलेलं गिफ्ट तू स्वीकारशील. अक्षयने सुद्धा रमासाठी वन पीस आणलेला असतो. तो पाहून रमा फारच खुश होते. इतक्या दिवसानंतर मला असे कपडे घालायला मिळणार आहे असे तिला वाटतच असताना अक्षयला मात्र आश्चर्य वाटतं. रमा सारवासारवीची उत्तरं देत म्हणू लागते की मी यावर्षी ठरवलंय ज्या गोष्टी इम्पॉसिबल आहेत त्याच करायच्या, कम्फर्ट वाटणाऱ्या गोष्टी आपण करायच्याच नाही. दुसऱ्या दिवशी अक्षय रमाने दिलेले गिफ्ट म्हणजे ते कपडे घालून तयार होऊन बाहेर आलेला असतो. अभि, आनंद आणि आजी आई बाहेर बसलेलेच असतात. अक्षयचा तो अवतार पाहून हसू लागतात. तुला रमाने हे कपडे गिफ्ट केलेत म्हणून तू ते घातले आहेत असे ते विचारत असताना अक्षय म्हणतो की हो, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, आम्ही तो सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर जाणार आहे.
आजी विचारू लागतात, पण तुम्ही आज काय करणार आहात? अक्षय म्हणतो की आम्ही एका कॅफेमध्ये जाणार आहे. अभि अक्षयला म्हणतो की ते सर्व ठीक आहे, तू पुढे हो, मला जरा रमाशी बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, अरे ती माझी बायको आहे, आज आमची एनिव्हर्सरी आहे, आम्हाला एकत्र बाहेर जायचं आहे, तुझं काय मधी आहे? त्यावर अभि म्हणतो की ते सर्व ठीक आहे रे, आम्ही दोघं बघून घेऊ, तू पुढे हो, मी लगेच रमाला पाठवितो. अक्षय पुढे जातो तर त्या तिघांना भलतंच टेन्शन आलेलं असतं. इकडे देविका नीलला सांगत असते, वकिलांना आपल्यावरती शंका आलेली आहे, म्हणूनच त्यांनी आज आपल्याला बाहेर भेटायला बोलवलंय. त्यावर नील म्हणतो की तू टेन्शन घेऊच नको, आज मी सकाळीच ब्रेकफास्टमध्ये रमाला नशेच्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्यातच आपल्याला ब्लड रिपोर्ट येईल, त्यामध्ये रमाच्या शरीरामध्ये नशेच्या गोष्टी आहेत ह्या आढळूनही येतील, त्यामुळे आपलं काम खूपच सोपं होणार आहे आणि मी रमाला बाहेर घेऊन येतो, तू टेन्शन घेऊ नको असे नील देविकाला सांगतो. इकडे माही तयार होऊन बाहेर आलेली असते, ती खूपच कम्फर्ट असते, त्यातच तिला जवळीचे कपडेही घालायला मिळालेले असतात. आई, आजी, आनंद आणि अभि तिघे जण माहीला समजवण्याचा प्रयत्न करतात, हे बघ रमा ही अशी नाहीये, रमा आता कशी आहे हे तुला सांगतो. अक्षय तुला ज्या आपण रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाईल तिथे तुला दाखवायचं आहे की आपण एवढ्या महागड्या हॉटेलमध्ये कशाला आलेलो आहे. तुला नेहमी सारखं नॉर्मल वागायचं नाहीये, तर तुला म्हणायचं आहे की आपण एखाद्या टपरीवरती गेलो असतो तर तिथे स्वस्त काही तर खाल्लं असतं तर गावरान पद्धतीने थाळी जेवली असती तर. त्यावरती माही म्हणत असते की ओके, मी असं सर्व काही दाखवेल. त्यातच अभि एका जागेचं ठिकाणही तिला सांगून ठेवतो. तिघेजण माहीला हेच समजवण्याचा प्रयत्न करत असतात की रमा अशी उधळपट्टी करणारी मुलगी नसते, ती खूपच काटकसर करणारी मुलगी असते आणि हेच तुला अक्षयला दाखवून द्यायचं आहे, नाहीतर मग मात्र त्याला शंका येईल. अक्षय एका कॅफेमध्ये रमाला घेऊन जातो. रमा फार खुश असते, किती दिवसानंतर आज मनासारखं खायला मिळणार आहे असे तिच्या मनातच असताना आपल्याला रमासारखं दाखवायचं आहे म्हणून ती म्हणू लागते की आपण एवढ्या महागड्या ठिकाणी कशाला आलेलो आहे. अक्षय म्हणतो, अगं रमा तू विसरली आहे का, हे आपलं आवडतं कॅफे आहे, आपण नेहमी इथेच येतो. रमाकडे काही उत्तर नसतं. त्यावरती अक्षय म्हणू लागतो की तू काय खाणार आहे ते मला सांग, आणि सगळे लोक माझ्याकडे पाहून का हसत आहे, मी काही व्यवस्थित दिसत नाहीये का? त्यावर माही म्हणते की नाही, तुम्ही असे कपडे वापरत नाहीत ना म्हणून लोक तुमच्याकडे बघून मजाक करत आहेत, बाकी काहीच नाही. त्याच कॅफेमध्ये नील, देविका आणि रमासुद्धा आलेले असतात. वकिलांनी त्यांना त्याच रेस्टॉरंटमध्ये भेटायला बोलवलेलं असतं. अक्षय रमाला विचारतो की तू काय खाणार आहे, ऑर्डर कर, तुला जे काही हवं आहे. त्यावरती माही मेनू कार्ड पाहते आणि म्हणू लागते की हे किती अव महागडं रेस्टॉरंट आहे, आपण एखाद्या टपरीवरती जाऊया का, मला मिसळ खायची आहे. त्यावरती अक्षय म्हणतो की आपण कुठे आलेलो आहे, कॅफेमध्ये ह्या सर्व गोष्टी मिळत नाही, तुला बघ ना काय हवं आहे, पिझ्झा, बर्गर, पास्ता इथे हे सर्व काही मिळत आहे. त्यावरती माही म्हणते की ठीक आहे, मी डोळे बंद करते आणि ज्या डिशवर हात ठेवेल ती तुम्ही मागवा. तेव्हा अक्षय स्वतःचा हात तिच्या हाताजवळ नेतो. रमा म्हणते मी खाण्याच्या पदार्थांविषयी बोलत आहे, ती पास्ता ऑर्डर करायला सांगते. अक्षय लगेचच वेटरला बोलून ऑर्डर देतच असतो. तर इकडे नील, देविका आणि रमासुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेले असतात. वकील त्यांना भेटायला बोलवत सर्व काही परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न करत असतात. नील लगेचच रिपोर्ट वकिलांना दाखवितो तेव्हा वकील म्हणतात की अहो, यांच्या शरीरामध्ये कोणतेही नशेचे पदार्थ आढळलेले नाही. मला तर आता हे प्रकरणच विचित्र वाटत आहे. रमा ज्या ठिकाणी बसलेली असते बरोबर त्याच्या विरुद्ध ठिकाणी अक्षय आणि माहीही बसलेले असतात. रमा हे सगळं नाटक करत आहे, तिने नशेचे पदार्थच घेतलेले नाही. ही गोष्ट देविका आणि नील यांसमोर उघड झालेली असते. त्यातच ते वकील देविकाला म्हणू लागतात, माहीचे वडील गेलेले आहेत, त्यामुळे या सर्व प्रॉपर्टीसाठी तुम्ही दोघंजण हा घाट करत आहे अशी आता मला शंका येऊ लागलेली आहे. देविका वकिलांना म्हणते, तुम्ही माझ्यावर आरोप करताय. वकील म्हणतात, हे दिसतं इतकं साधेचं नाहीये, या मुलीच्या शरीरात कसलेही नशेचे पदार्थ नाहीयेत आणि तुम्ही मला ते बिंबवण्याचा प्रयत्न करत आहात. आम्हाला या सर्व गोष्टींची शहानिशा करावी लागणार आहे. आता मात्र नील आणि देविका या दोघांनाही धक्का बसतो की अरे, आपण रमाला तर वारंवार नशेच्या गोष्टी देत आहोत, परंतु तिच्या शरीरात नशेच्या गोष्टीच नाहीयेत, म्हणजे रमाच आपल्याला फसवत आहे. आता रमा त्या दोघांच्या तावडीतून सटकण्याचा प्रयत्न करत असताना तिची धडक अक्षयची होते, परंतु अक्षयने रमाचा चेहरा बघितलेला नसतो. रमा दमून पायऱ्यांवर बसलेली असताना अक्षय तेथे येतो आणि तिला काही मदत हवी आहे का विचारू लागतो. ती पुढे काही बोलणार तेवढ्यात माही तेथे येते आणि अक्षयला तेथून घेऊन जाते. रमाला फार वाईट वाटतं. ती लांबूनच त्या दोघांना पाहत असते. अक्षय माही डान्स करत असतात. माहीचा चेहरा रमाने पाहिलेला नसतो. रमाला वाईट वाटतं. तुम्ही आज अॅनिव्हर्सरीच्या दिवशी तुमच्या दुसऱ्या बायकोला याच ठिकाणी आणलेलं आहे ज्या कॅफेमध्ये आपण येत आहोत. तुम्ही इतक्या लवकर सर्व कसं काय विसरलात याचा विचार ती करत असते. रमा लांबून हे पाहत असते. आता अॅनिव्हर्सरीच्या दिवशीच रमाला समजेल का माही ही तिच्या असणारी मुलगी आहे. पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.